राधानगरी तालुक्यातील चंद्रे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संगीता मारुती पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिल्यानं उपसरपंच पद रिक्त होतं. निवडीनंतर नूतन उपसरपंचांचा सत्कार सरपंच प्रभाकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील चंद्रे ग्रामपंचायतीवर भैरवनाथ ग्रामविकास आघाडीची सत्ता आहे. सरपंचपदी प्रभाकर पाटील आणि उपसरपंचपदी अश्विनी पाटील यांना सुरुवातीला संधी देण्यात आली. आघाडीच्या फॉर्म्युल्यानुसार अश्विनी पाटील यांना दिलेली मुदत पूर्ण झाली, त्यामुळे अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिला. रिक्त झालेल्या उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सरपंच प्रभाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांची बैठक झाली. या बैठकीत संगीता पाटील यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. सरपंच आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं नूतन उपसरपंच संगीता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांना सोबत घेऊन गावच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन उपसरपंच संगीता पाटील यांनी नमूद केलं. जानेवारी तेवीसच्या निवडणुकीत चंद्रे ग्रामपंचायतीची सत्ता भैरवनाथ ग्रामविकास आघाडीकडे आली. सत्ता आल्यापासून ग्रामपंचायत पदाधिकारी आणि सरपंचांनी सुमारे तीन कोटी रुपयांचा विकास निधी खेचून आणला. जलजीवन मिशन योजनेतून पाणीपुरवठा योजना राबवली. आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीसाठी एक कोटी रुपये मंजूर केले. अंतर्गत रस्ते, गटारी, समाज मंदिर अशी कामं मार्गी लावल्याचं सरपंच प्रभाकर पाटील यांनी यावेळी सांगितलं. सत्कारानंतर नूतन उपसरपंच संगीता पाटील यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण केली. तसंच नूतन उपसरपंचांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डी जी पाटील, भरत माळवी, तंटामुक्त अध्यक्ष शिवाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य दादासो पाटील, युवराज पाटील, विक्रम साठे, वर्षा मेंगाने, सारिका कुंभार, आनंदी पाटील, कृष्णात पाटील, महेश पाटील, सुनील पाटील, अप्पासो पाटील, तानाजी पाटील, संजय हळदकर, ग्रामसेवक सुरेश परीट यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.